या लाईव्हला सगळ्यांनी. झालं का जेवण?
आवाज येईना काय ते.
तेवढाच आवाज, त्याच्यावर नाही आवाज. उषा दे मला दोन. जेवलेले. दे अजून एक. डोळा फडफड फडफड करतोय लय.
एकदम तिला बुंदी खायची डोळ्याला.
हा, शांत राहा तू.
म्हणूनच फडफड फडफड कर. आणि माझे पण.
हाय साक्षीताई, झालं का जेवण? हो ताई, माझं आत्ताच जेवण झालं, भांडी झाली आणि बसलेलो लाईव्हला. म्हटलं लय लय वेळ होईल, 10 वाजले. ओके, आज काय स्पेशल? Sunday special? मी केलेलं शेवग्याच्या शेंग्याचं कालवण. लय खाल्लंय का?
थांब, मी सांगतो काय बनवलेला. कालवण, सकाळचा पराठा आहे.
मी खूप दिवसांनी आले लाईव्ह बघायला. हो.
कालवण बनवलंय आणि सकाळचा पराठा आहे आणि भाकरी आहे आणि अंडा म्हणून
अंड्याची पोळी केलेली.
आणि भाक.
हा, संडे आहे ना, चिकन नाही बनवलं. ओके, म्हणजे तू नाही बनवलं की मला बोलतेस मी नाही बनवलं? मी काल बनवलेलं ताई. काढूनच ठेवते, कान दुखायला लागले. हाय गणेश दादा.
हाय गणेश.
झालं का जेवण?
हाय गणेश.
ए, जेवण झालं का सगळ्यांचं? नवीन कोण असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
हाय गणेश.
आज 143 ॲड आहे, कोणी
ओ गुरुश ए गणेश.
बोलत नाहीये. बोलतील बोलतील ते आताशे आलेत.
समज गुरुश सुंदर
स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन, लाईक करा सगळ्यांनी.
म्हणालो सोरा तुझे तो सायकल बना दिया हमेशा के लिए.
हाय प्रमोद दादा.
गोरिल्ला तुझे तो हमेशा के लिए जीन्स तो मुझे भी कहेंगे और तुम चलिए और तुम चलेंगे.
Simple hand. Hi hi Sandeep दादा. हाय रसिका. शॉर्ट या की.
चालू द्या तुमचं, चालू द्या.
बाहेरची लाईट का चालू करून ठेवली हो?
यानं लावली असेल, मी कशी लावली?
ए, लाईट बंद कर बाहेरची.
ए, मी पण.
लाईव्हला लाईक करा, लाईकचा थंबेल त्याला लाईक करा, वरती 3 डॉटला. हाय संदीप दादा, बोला, झालं का जेवण?
कुठं?
आलो राऊंड मारून.
हाय रसिकाताई, बोला.
दार लाव, दार लाव.
कशाचा राऊंड?
राऊंड मारून येतो.
हाय सुनील दादा, झालं का जेवण?
राऊंड मारून
फिरून फिरून.
फिरून
सोनू, कडी लाव, मच्छर येईल घरात.
फिरून म्हणजे काय असतं?
हाय कोमलताई. स्टँडला मोबाईल ठेवलाय, लांब करतोय जरा. हाय, झालं का जेवण? चॅनलवर नवीन कोण आहे त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. आवडले तर कमेंट करा, शेअर करा. कुठून आहात? मी दादा कल्याण टिटवाळा.
टिटवाळा नाही गावचे.
तुम्ही कुठून आहात? तोंड बंद. काय करत आहे ताई? काही नाही ताई, आत्ताच कामं झाली, जेवण झालं, भांडी वगैरे झाली आणि लाईव्हला बसले निवांत. मगाचा लाईव्ह सगळ्यांनी बघितला का? मार्केटला गेलेलो आम्ही, रविवारचा बाजार. मी कोमल चव्हाण आहे. ओके. हाय सिद्धी दादा, सिद्धिविनायक. हाय. मला ॲड कर. मी ऑल. ताई कॉलवर नाही मी ॲड करत कुणालाच. विलांजन हाय हाय. नवीन जे आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा मला. ज्यांचे चॅनल असतील यूट्यूबचे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तिथून तुम्हाला रिस्पॉन्स देईन. तुमचे हजबंड काय बोलते साक्षी? तुमचे हजबंड घरी त्यांचे ID काय आहे ताई इन्स्टा तुमचे पण काय इन्स्टाला ताई? माझ्या यूट्यूब होम पेजला जावा ना, तिथे तुम्हाला इन्स्टा ID पण भेटेल, YouTube ID, Facebook ID पण भेटेल माझी. जेवण झालं का अजित दादा? हो झालं जेवण. तुमचं झालं का राजू दादा? जेवण झालं माझं. तू काय करतेस? काही नाही दादा, बसले आताच लाईव्हला. मी कोमल आहे.
काय रे?
कोण कोमल चौहान? मला नाही माहिती ताई, मी नाही आठवत आहे मला.
मला नाही माहित ना.
हाय हाय. हो, माझ्या जावेचं नाव पण कोमल आहे, पण आता तीच कोमल आहे का दुसरी आहे? मग ताई इन्स्टावर लाईव्ह होय ना? इन्स्टावर लाईव्ह नाही घेते सध्या. 1K followers माझ्या आता 2-3 दिवसात कंप्लीट होतील इन्स्टाला, मग इन्स्टाला मी लाईव्ह घेईन.
कुठे राहता तुम्ही? मी कल्याण टिटवाळ्याला. नाही, मी नवीन आहे. ओके, तू नवीन आहेस. ऐसाचे ताई नाही ताई येतो. इन्स्टाला माझं, सॉरी, यूट्यूबला आता जिथं आहेस ना लाईव्हमध्ये, तिथे बघ reshma r Shelar लिहिलेलं आहे वरती, तिथे आयडीला क्लिक कर. त्या नावाला टच केलंस की स्क्रीन माझी ओपन होईल. तिथे परत एकदा अजून डॉट असेल, तिथे एकदा क्लिक कर. बघ तिथे माझ्या तिन्ही आयडिया दिसतील तुला. RVJ5992 माझं इन्स्टाची ID आहे. RVJ5992. Okay, bye, good night, take care, bye bye Ajit दादा. हो, कारण बघते ताई. Okay okay. तुमची चॅनल असेल कोमलताई तर मला खरंच कमेंट करा, मी तुम्हाला तिथून तुमच्या आयडीला रिस्पॉन्स देईन. Thank you. Namaste. Good night, good night Sanjay दादा. शेलार आहात ना तुम्ही? कुठून बोलताय संजय दादा तुम्ही? सगळ्यांनी स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. लाईव्हला टच करून ठेवा, तिथे बघा लाईकचं ऑप्शन येईल. ताई तुमचं. अरे यार, मिस्टर पण नेमके बाहेर गेले ताई मोबाईल घेऊन, नाही तर दाखवलं असतं मी तुला. हाय हाय. ओके, मी करतो subscribe. Good night, good night Vilas दादा. नेम नेम काय आहे? खूप लांब मोबाईल पडतोय स्टँडवर. शुभरात्री, शुभरात्री. Like done, thank you. तुम्ही आल्या आल्या लाईक करता दादा. शेलार कुठून आहेत? बारामती. शेलार आहे ना दादा, म्हणून मला असं वाटलं की आमच्या गावच्या आहात की काय. थांबा बघते एकदा करून. ओके बघ ताई. गुड. हाय कोमल. नाही होत ना ताई, मी सबस्क्राईब केलं. लाईव्हला जिथे माझा फेस देतोय तिथे टच करून ठेवा, तिथे बघा लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. तुमचे गाव सांगा. माझे गाव सातारा आहे, सातारा मेढा आंबेघर. ताई हाय, कशी आहे? जेवण झालं का? हो विनोद दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? कर्नाटक. ओके गणेश दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही हजबंड वाईफ. बघा, आवडले तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कशी आहेस? मी मस्त. ममता, ममताताई बोला, कुठून आहात तुम्ही?
एक काम कर ताई, बोल ना. हाय. हाय सीमाताई. पनवेल, ओके. ओ माझं पण झालं, मी तुमच्या लाईव्ह नवीन आहे. माझं पण झालं म्हणजे मला समजलं नाही दादा, काय झालं? जेवण झालं का? ओके. विनोद दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, thank you त्याच्याबद्दल. आणि माझे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बघा, आवडले तर कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुझी ID काय आहे इन्स्टाची का ताई? इन्स्टाची RVJ स्मॉलमध्ये आणि 5992 सर्च मारा येईल, नाही तर Reshma R Shelar टाका तरी पण येईल. जेवण म्हणतोय ना मी, <laughs> सॉरी, ते नंतर जरा डोक्यात क्लिक झालं, एवढं सगळ्यांना प्रश्न उत्तर देते ना त्याच्यामुळं. नवनाथ जाधव हाय. गाव कुठलं दादा, जाधव दादा तुमचं? ओके सागर दादा बघते. हाय हाय उमेश दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? कोण कोण कुठून बघताय प्लीज कमेंट करून सांगा. आणि लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकले, सगळ्यांनी नक्की बघा. मी नवीन आहे म्हणून तर नाही ना ताई? नवीन आहे म्हणून तर नाही ना ताई म्हणजे? गणेश दादा हो हाय. येवला, येवला कुठे आलं? एवढी बाहेरचं नॉलेज नाही हो मला. आमचं टिल्लू बघा कसं बसलाय शांत. आज मम्माने आणि त्याने मॅचिंग मॅचिंग केले, ब्ल्यू ब्ल्यू. कशाला टी शर्ट खातोय गदड? लाईक केल्यामुळे काय होतंय? <laughs> जी गंदा जी काय पण करतो. कुठून आहे ताई? मी कल्याण टिटवाळ्यावरून दादा, तुम्ही कुठून आहात? हाय, तुम्ही रिप्लाय करत नाही ताई. कुणाला रिप्लाय केला नाही मी, सगळे मेसेज वाचून रिप्लाय करते दादा. विलास दादा नाशिकवरून, ओके. मला कमेंट केलेल्यांना पण मी रिप्लाय करते. जर त्यांची चॅनल असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब पण करते मी. असं कधीच नाही कुणालाही करत. ना ना ना, नाशिक, ओके ओके. चला ताई येतो, बाय. येता या या या. तुम्हाला मी नाही फोर्स करणार आहे बोलायला केदार दादा. तुम्हाला वाटलं तर बोला, नाही तर राहू द्या. तुम्ही मला रिप्लाय करा ना. माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला मला कमेंट करा दादा, कारण की लाईव्ह एवढं चालू असतं, त्याच्यामध्ये नाव लक्षात राहत नाही, मग मी कसं सर्च करणार आणि हे करणार. एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, मी तुम्हाला तिथून तुमच्या आयडीला रिस्पॉन्स करेन दादा, नक्कीच करेन. मी ज्यांचे ज्यांचे कमेंट येतात त्यांचं बघतेच बघते.
जिल्हा वाशिमवरून. ओके, वाशिम. ओके, सॉरी हा ताई. काय झालं दादा? सॉरी कशाला बोलताय? कारण की लाईव्हमध्ये नावं नाही लक्षात राहत दादा, कारण की रोज रोज येतात, त्यांचं राहतं लक्षात. हो बरोबर ताई, आता काही गरज नाही गरिबांची. <laughs> अहो आम्ही पण गरीब आहे, आम्ही काही श्रीमंत नाहीये केदार दादा. श्रीमंत असतो तो कशाला तेवढा वेळ घालवला असता.
पप्पा येईन तेव्हा आपण बुंदी खाणार ना?
ताई मी काय बोलले, माझी कमेंट नीट वाचली की तुम्ही? कुठे आहे कमेंट तुझी? थांबा जरा बघू दे मला. वर गेली असेल बहुतेक भरपूर. नाही, कुठे आहे तुझी कमेंट? थांबा बघते एकदा करून. एवढंच कमेंट होती तुझी शेवटच्या आणि आता तू बोलतेस. ताई वाशिम जिल्हा माहीत आहे का? हो ऐकून आहे, कधी गेले नाहीये.
पप्पा येईन तेव्हा बुंदी खाणार ना?
हां हां. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, त्याला लाईक करा. लाईकचं थंबेलेलं असतं त्याला लाईक करा. नाही तर वरती 3 डॉट आहेत तिथं क्लिक करा, तिथे लाईकचं ऑप्शन येईल, तिथे लाईक करा. लाईट कमी जास्त होते जाती का काय? जेवण झालं का? मगाचा लाईव्ह सगळ्यांनी बघितला का? हो दादा नक्कीच. वाशिम, हां वाशिम जिल्ह्याला कधी आलो तर नक्कीच येऊ. ताई यूट्यूबवर कोणतं नाव चॅनल आहे तुमचा? यूट्यूबवर Reshma R Shelar. Comedy short video बनवतो दादा आम्ही. उमेश दादा बोला, कुठून बघताय लाईव्ह? 9 जणांनी लाईव्ह लाईक केले कोणीतरी, thank you so much. Like वाढले ना जरा कसं बरं वाटतं, हा आपण काहीतरी केलं बाबा, त्याचे लाईक्स भेटतात आपल्याला. ताई दाजी काय करताय? दाजी गेले तुमच्या मित्रासोबत राऊंडला. तुम्ही ला 2 कानातले घातले आहेत ते खूप छान आहेत. हे काय दादा काढून ठेवले, कान दुखायला लागले माझे म्हणून मी कानातले काढून ठेवले आताच. हे म्हणत असाल तर हे काय डिस्को काय बोलतात त्याला. ताई बघा ना माझी कमेंट. साक्षीताई मी लाईव्हमध्ये आहे ना, लाईव्हमध्ये कमेंट नाही दिसणार मला. लाईव्हमधनं बॅकआउट गेल्यानंतर मला कमेंट दिसेल. नोकरी का काय करतात असं म्हणजे मिस्टर ना, मिस्टर आमचे स्वतःचे ऑटो आहे, ऑटो चालवतात. सातारा जिल्हा, हो नाही पालघर जिल्हा, ओके तुमचा पालघर जिल्हा, आमचा सातारा जिल्हा दादा.
Like done, thank you. 10 like झाले, thank you so much सगळ्यांचं. असं बरं वाटतं, पहिल्यांदा मला 10 लाईक भेटले असतील. Thank you so much. कारण की भरपूर लोक येतात, 6-6 हजारापर्यंत लोक येतात, पण लाईक कुणी करत नाहीये. बोलतात सगळे पण लाईकच करत नाहीत. लाईक करायला काय होतं काय माहिती माणसांना. बोलायला नाही कंटाळा येत त्यांना, पण लाईक करायला कंटाळा येतो माणसांना. सोनू, तोंडातली बोटं काढ गंदा. खूप बोर होत आहे. ओके.
चलो रिमोट.
एंटरटेनमेंट ह्याला घेऊन जा मग, बोर होत असेल तर. चला आता रोज लाईक करत जाईन. ओके, thank you विनोद दादा. एक गप ना बस. ज्यांचे ज्यांचे चॅनल असतील यूट्यूबला, जे जे आता लाईव्हमध्ये आहेत, ज्यांचे स्वतःचे अकाउंट आहेत यूट्यूबला, त्यांनी मला नक्कीच कमेंट करा. मी सगळ्यांना तिथून रिस्पॉन्स देईन. मीही सबस्क्राईब करेन तुमच्या चॅनलला. मेसेज डिलीट कोण करते एवढं? साक्षीताई मला लाईव्हमध्येच बघितलं असेल साक्षीताई, त्याला कुठे बघणार आहेस तू? तो कुठे जात नाही. Okay, bye bye, good night. Good night विनोद दादा. तुमचा मुलगा खूप गोड आहे. हो का? घेऊन जावा, मला काहीच प्रॉब्लेम नाही, घेऊन जावा.
आणि तुमचा पोरगा आम्हाला द्या.
<laughs> हा, तुमचा पोरगा आम्हाला द्या, आमचा पोरगा तुम्ही घेऊन जावा. लय मस्तीखोर आहे आमचा पोरगा, ऐकतच नाही. गब्बस म्हटलं तरी गब्बसत नाही. लाईव्हला लाईक करा दादा. ए गपरे, मार खाणार बघ परत तसं केलं तर. तसं नसतं करायचं, आजारी पडतात.
ओ, ओ.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. बोला, जेवलात का? कुठून कुठून आहात सगळेजण? जा बुंदी आणि तुला खायचे ना, खा बुंदी, खा बुंदी जा. पण घाण करू नको. मी आता सगळ्या घरभर झाडू मारला, एका जाग्यावर बसून खा.
Yes, yes, yes.
तसे मी तुमच्या
ये बघा बुंदी आणली. पण खोलू.
ओके ताई, बघेन मी नक्कीच तुमच्याही चॅनलला भेट देईन माझं लाईव्ह संपल्यानंतर. चला ताई, बाय बाय. बाय बाय साक्षी ताई, गुड नाईट. ये लाईव्हला रोज, व्हिडिओ बघत जा आमचे, कमेंट करत जा व्हिडिओला पण. मी जालनावरून आहे. ओके.
Good night, sweet dream, take care. तुलाही. तुमचा मुलगा काय खातोय? बुंदी आणले आज मार्केटमधनं. बाळा, बुंदी दाखव. हा, बुंदी आहे बघा. बुंदी खातोय बुंदी. घाण करू नको. काय मी तुमचे मुलगे सारखे आहे. आता 11 वाजले आहे. ओके. 11 कुठं वाजले ताई? 10:15 वाजले. 11वीला आहे, सॉरी. हां, नाही का, माझं एवढं वय नाही आहे. 11वीची मुलगी माझी मुलगी असेल. <laughs> सॉरी, एवढं पण वय नाहीये माझं. Good night. Hello Dilip दादा. माझा मुलगा आहे बघा आत्तासा सिनियर KGला.
आणि सांगते ना की तुमचा पोरगा किती,
कोमलताईंचे सगळ्यांनी व्हिडिओ बघा. कोमलताईला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
त्यांना सांग की तुमचा
कोमलताईंच्या चॅनलला भेट द्या सगळ्यांनी.
आणि तुमचा पोरगा किती
तुझं जेवण झालं का? हो, झालं.
किती
हॅलो ताई.
तुमचा पोरगा किती
सोलम सोहम, सॉरी, सोहम दादा बोला. हॅलो. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पहिलं. बोलतात सगळे, लाईक कोणी करत नाही, खडूस आहेत.
आणि
लाईव्हला लाईक करायला काय कंजूस पण आहे तो.
सांग की त्यांचा पोरगा.
या बघ, या बघ, तू घाण करायला लागला, मी लय मारेन आता. बुंदी खायला या सगळ्यांनी. मार्केटमधनं आणले, कुणाच्या लग्नाचे नाहीये. गावाला मोस्टली लग्नामध्ये बुंदी, लाडू, जिलेबी असं ठेवतात ना.
हा, आम्ही नाही आणलंय.
हॅलो, बोला की. केलं मी नाही. 10च दिसत आहेत मला. ए ये ना.
खाली खाली बसतो ना.
हा, मी खायला लागले की खाली बसतो ना. किती खडूस आहे बघा पोरगा माझा.
अरे
मम्मा खायला लागली की मी खाली बसतो ना.
अरे, कारण की इथं घाण होते ना.
तुम्ही आम्हाला कंजूस का म्हणताय? त्यांनी सबस्क्राईब कमी होतात. मी लाईक केले. हो द्या. माणसं लाईक करत नाहीत दादा, मग राग येणार नाही का?
कंजूसपणा करतात लाईक करण्यात माणसं. सबस्क्राईब करून का हो ताई? करा करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चॅनलवर बघा, शॉर्ट व्हिडिओ, Comedy video आमचे असतात. छान छान कमेंट करा सगळ्यांनी, शेअर करा जास्तीत जास्त. लवकर होऊ द्या हो 1 मिलियन. आत्ता 10,000 पण नाही झाले, म्हणजे 10,000 पण नाही. ओके कोमलताई. काकू म्हणते यार शी. <laughs> म्हण म्हण, तुला काय म्हणायचं ते म्हण, मला काही वाटत नाही असं. हो, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you. बघितले का दादा तुम्ही? मगाशी तर लय बोर होत होतं तुम्हाला. किती खडूस आहे माझा मुलगा बघा. मी लाड बुंदी खाईल म्हणून खाली जाऊन बसलाय.
कारण की वरती साईड आहे ना म्हणून कळत नाही मम्मीला.
फक्त बुंदी संपेल माझ्या बाजूला बसला म्हणून खाली जाऊन बसलाय. नाही, मी पाहिले ताई. नाही म्हटले होते पण मिनी काकू म्हटले. चालेल मला काहीही म्हण, त्याने काही कमी पण येणार आहे का? रेश्मा रोज लाईव्ह असते का? मी आजच लाईव्ह बघतोय. मी केले लाईव्हला लाईक, thank you. सगळे म्हणतायत लाईव्हला लाईक केले, पण 10 लाईकच्या वर कुणाचेही हे नाही झालेत आणि 10 लाईक मगाशीच झालेले आहेत. तुमचं उद्या लाईव्ह व्हिडिओ कधी चालू कराल? <clears throat> काही नेम नसतो दादा. दिवसातनं 10 वेळा लाईव्ह येते मी. मॉर्निंगला येते, परत दुपारी येते, परत सायंकाळी येते, परत संध्याकाळी 3-4 वेळा येते. टायमिंग नसतो दादा फिक्स. सकाळी मिस्टरांचा डबा वगैरे झाला की पहिलं लाईव्ह घेते. जेवण वगैरे बनवून झालं, नाश्ता पाणी, ते निघाले कामावर की. मला तुमचे व्हिडिओ आवडला. Thank you Soham दादा. तुमची पुडी कसली पुडी? कुठे पुडी? तुम्ही लाईव्ह आहे का? हो दादा. आता 11 लाईक झाले बघा. हाय हाय गणेश दादा. मग ताई कधी ओळख होणार आहे आपली इन्स्टावर? होईल होईल ताई. एकदा माझ्या नावाला टच करा ना, Reshma R Shelar लिहिलंय ना, तिथं टच करा. दोनदा टच करा. एकदा टच करून झालं की परत एकदा येईल, परत एकदा टच करा. तिथं माझी इन्स्टा ID आहे, फेसबुक ID आहे, मिस्टरांची यूट्यूब ID आहे, तिन्ही आयडिया दिसतील तुम्हाला तिथे माझ्या.
तुम्ही कुठून आहात? कल्याण टिटवाळा दादा.
गाव टिटवाळा.
तुम्ही कुठून आहात? जेवण झालं का सगळ्यांचं? चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांना सांगते तुमचा पोरगा किती ते.
कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते मी. खा, खाली सांडू नको. उद्या सकाळी लिहिले तर 8 वाजेपर्यंत तर मी येईनच लाईव्हला. 7:30 8. पुणे ओके. आताही आज पण खूप वेळ आहे माझ्यापाशी. कावेरी ताई हाय. झालं का जेवण? This message is deleted. 12 likes, thank you. Hi. मी 5 मिनिटात येऊ का परत लाईव्हला? जरा काम आहे, ते बाजूवाल्या बोलवत आहेत मला. 5 मिनिटात येऊ का परत लाईव्हला? बंद करते मी लाईव्ह 5 मिनिटासाठी आणि पुन्हा लाईव्ह घेते. या सगळ्यांनी पुन्हा लाईव्हला. अक्षय दादा 5 मिनिटानंतर, सॉरी.